भंडारा शहरातील सिंधी कॉलनीतील निर्वासित सिंधी समाजाच्या जागे संबंधातील विषयावर जिल्हाधिकाऱ्यांशी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. भंडारा शहरातील सिंधी कॉलनी येथील निर्वासित सिंधी समाजातील नागरिकांना अनेक वर्षांपासून जागेसंबंधात विविध समस्येला सामोरे जावे लागत आहे. या विषयावर यापूर्वी अनेक बैठका घेण्यात आल्या असल्या तरी ठोस समाधान निघाले नव्हते. मात्र यावेळी शासनाने विशेष पुढाकार घेत या विषयासंदर्भात एक नवीन आणि स्वतंत्र शासन निर्णय जाहीर केला आहे. या जी आरच्या माध्यमातून राज्यभरातील अशा प्रकारच्या विस्थापित सिंधी समाजाला न्याय मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्हाधिकारी सावन कुमार, उपजिल्हाधिकारी डॉक्टर पूजा पाटील आणि माजी खासदार सुनील मेंढे यांच्या उपस्थितीत दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान सविस्तर बैठक घेण्यात आली. या बैठकीत समाजातील प्रतिनिधींनी आपले मुद्दे मांडले आणि शासनस्तरावरून या प्रलंबित विषयाला गती देण्याबाबत चर्चा झाली. जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेत समाजाच्या मागण्यांना न्याय देण्यासाठी लवकरच ठोस पावले उचलले जातील असा विश्वास व्यक्त केला. या बैठकीमुळे सिंधी समाजात एक नवीन आशा निर्माण झाली असून शासन, प्रशासन आणि समाज यांच्यातील समन्वयातून हा दीर्घकाळ प्रलंबित प्रश्न निकाली निघेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.